सुरुवातीच्या काळामध्ये मी शिवसेनेमध्ये सन्मान्य राजसाहेब ठाकरे सोबत काम केलं हे सोनाली पुणे शहरामधील शिवसेनेचा पहिला कार्यकर्ता की ज्याने सन्मान्य राजसाहेब ठाकरेंनी ज्यावेळेस राजीनामा दिला शिवसेनेचा त्यावेळेस मी सुद्धा कॅन्टोनमेंट विधानसभा मतदारसंघाचा उपविभागाध्यक्ष होतो आणि त्यावेळेस शिवसेनेचा राजीनामा मी पण दिला आणि मी माझं स्वतःचं संपूर्ण जे काय माझं करिअर आहे ते सन्मान्य राजसाहेब ठाकरेंसोबत आजपर्यंत आहे आणि आज मी माझ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सदस्य आला जा आणि माझ्याकडे ज्या काही जबाबदाऱ्या आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं मी सरचिटणीस आहे की बारामती लोकसभा मतदारसंघाचा संघटक आहे या सगळ्या पदांचं मी आज राजीनामा दिला आहे कारण गेल्या वर्षे दीड वर्षापासून मी या पुणे शहरामध्ये लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे आणि वारंवार माझ्यामध्ये माझ्या शहरामधीलच काही पदाधिकारी जे काही कधी स्वतः इच्छुक नव्हते परंतु ज्यावेळेस निवडणुका प्रत्यक्षात जवळ आल्या त्यावेळेस निवडणुकांच्या इच्छुकांची यादी पुढं वाढत गेली आणि मागच्या महिन्यामध्ये ज्यावेळेस सन्मान्य राजसाहेब ठाकरेंनी सगळ्या वि सगळ्या लोकसभा मतदारसंघाचे अहवाल मागवले होते जबाबदाऱ्या होत्या या लोकांनी पुणे शहरामध्ये जो अहवाल तयार केला त्या अहवालामध्ये पुणे शहर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची जी परिस्थिती आहे ती अतिशय नाजूक आहे असं जाणून बुजून या सगळ्या गोष्टी मान्य राजसाहेबांपर्यंत मान्य अमित साहेबांपर्यंत पोहोचवल्या एक निगेटिव्ह अहवाल जो पक्ष संघटनेचा जो की पक्ष संघटना वाढीसाठी अतिशय मारक आहे तो ह्या लोकांनी पुढं पाठवला आणि तेव्हापासून पुणे शहरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना लोकसभेची से निवडणूक लढू शकत नाही अशा प्रकारच्या ज्यावेळेस ॲप्रोच अप्रोच केले आणि याच्या सगळ्यांचा वारंवार मलाच एकट्याला मी एकनिष्ठ आहे हे सगळ्या वेळोवेळी माझ्यावरती अन्याय होतो आणि शेवटी मग मला आज माझ्या या सगळ्या गोष्टींचा कडीलोड झाला जर ज्या शहरामध्ये ज्या लोकांबरोबर माझ्या राजकीय जीवनातील पंधरा वर्ष घालवली आणि अशाच पंधरा वर्षामध्ये हेच पदाधिकारी जर वसंत मोरेला तिकीट नाही मिळालं पाहिजे पक्ष संघटनेने निवडणूक नाही लढवली पाहिजे यासाठी जर निगेटिव्ह पद्धतीने अहवाल सामान्य साहेबांपर्यंत पाठवत असतील तर मला वाटते की अशा लोकांमध्ये काम करणं मला जमणार नाही त्यामुळे मी आज माझ्या सगळ्या पदांचा मी माझे स्वतःच्या हाताने माझे सगळे परतीचे दोर कापलेले आहेत मी आतापर्यंत मला संघटनेच्या अनेक लोकांचे फोन आले मी सामान्य महाराष्ट्र सैनिकांचे फोन घेतले परंतु मी कुठल्याही नेत्याचा फोन घेतलेला नाही मी आजपर्यंत कारण मी ह्या सगळ्या गोष्टी मी वारंवार नेत्यांपर्यंत पण नेत्यांना काय या गोष्टी कळत नाहीयेत तुम्ही आत्ता का मला फोन करताय एवढ्या दिवसामध्ये माझी तडफड तुम्हाला पण कळली नाही का स्वतःसाठी कधीच लढला नाही काय सामान्य मार्ग सैनिकांसाठी लढत आलाय आणि मग जे पदाधिकारी माझ्याबरोबर आहेत ज्यांनी माझे कार्यक्रम घेतले त्या लोकांना दाबण्याची कामं होतात त्या लोकांना त्रास दिला जातो मग जर अशा पक्षामध्ये अशा लोकांमध्ये राहुल जर माझ्यासोबत असणाऱ्या माझ्या साथीदारांवरती जर चुकीच्या कारवाई होत असतील त्यांच्या पद काढण्यापर्यंत जर लोकांची मजा जात असेल मग अशा लोकांमध्ये अशा शहरातल्या लोकांमध्ये काय राहून करायचं आपल्याला त्याच्याकरता मी अन्य राजसाहेबांकडून सुद्धा मागच्या महिन्यामध्ये वेळ मागितली होती की साहेब मला पुणे शहराच्या लोकसभेसंदर्भात मला बोलायचंय परंतु साहेबांनी सुद्धा मला त्या संदर्भामध्ये बोलले नाहीत आणि मला वाटतं की जर अशा पद्धतीने पुणे शहरामध्ये जर राजकारण होणार असेल अशा लोकांना कधी लो बरोबर माझा वाद आजपर्यंत जग कधी नव्हता महाराष्ट्र निर्माण सेनेसोबत सुद्धा नाहीये परंतु ज्या चुकीच्या लोकांच्या हातामध्ये शहर जा दिले ज्या चुकीच्या लोकांनी या शहराचं चा वाटखोळ चालवले इथला महाराष्ट्र सैनिक आज कोणत्या परिस्थितीमध्ये जातोय तो लोकांना माहितीये माझा जो आजचा त्रास आहे मी कोणत्या परिस्थितीने काल का रात्रभर झोपलेलो नाही मी पण रात्रभर झोप आलेली नाही कालच्याला मी रात्री विचार केला कालच्याला माझी पोस्ट तुम्ही पाहिजे असेल अनेकांचे माझ्या पोस्टवरून मला फोन आले परंतु इतकं सगळं करून मला काल का कुणी विचारलं नाही मला म्हणजे आज राजीनामा दिल्यानंतर मला कापून येतात सगळ्यांचे प्रत्येक पक्षाचे नेत्यापर्यंत मी माझं गारानं मांडत आलोय निवडणूक लढवणं काय माझा गुन्हा आहे का जर माझी पक्ष संघटना मला शहरामध्ये वाढवायची असेल तर निवडणूक लढली गेली पाहिजे पक्ष संघटना जर मोठी होत नसेल काही लोक शहरामधील निवडणूक आपण लढवली नाही पाहिजे कशाकरता तुम्ही निगेटिव्ह अप्रोच करता कशाकरता तुम्ही निगेटिव्ह आव्हान साहेबांपर्यंत पाठवता आणि या पुणे शहरामध्ये दोन हजार बारा ते दोन हजार सतरा या कालावधीमध्ये हो सेकंड लार्जेस्ट पार्टी दुय्यम पक्ष म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेना होती विरोधी पक्षनेता या शहराचा मी होतो म्हणजे या शहरामध्ये मनसेची ताकद नाही आहे का या शहरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद आहे मी वारंवार सांगत होतो की या पुणे शहराचा पहिला खासदार हा वसंत मोरे होऊ शकतो परंतु काही लोकांना वाटत नाहीये वसंत मोरे हा स्वकेंद्रित राजकारण करतो असे लोक म्हणतात आजपर्यंत हा आरोप माझ्यावरती फक्त लावताना पक्षाच्या कोर कमिटीच्या नेत्यांनी लावलेला आहे महाराष्ट्र सैनिकांनी एकाही महाराष्ट्र सैनिकांनी माझ्या विरोधामध्ये मला आता सुद्धा अनेक महाराष्ट्र सैनिक थांबवत होते परंतु मला असं वाटत की कुठवर या सगळ्या गोष्टी मी सहन करायच्या कुठवर मी या सगळी माझी गाराणी मांडत राहायची मी माझं गाराणी मांडायला गेलो तर तिथं लोकांना खोट वाटतं पण त्याच्यापेक्षा मी मागच्या वेळी सुद्धा ज्या काही भूमिका माझ्या मांडल्या होत्या त्या भूमिकेमध्ये माझ्यावरतीच कारवाई झाली आणि आता सुद्धा जर माझ्यावरतीच कारवाई होणार असेल तर मला वाटतं मग कुठल्याही पदावरती न राहिलेलं बरं म्हणून मी आज माझ्या प्राथमिक सदस्यत्व पदाचा माझ्या सरचिटणीस पदाचा माझ्या संघटक पदाचा मी राजीनामा दिलाय तिथून पुढं मी अजून कुठल्याही पक्षामध्ये गेलेलो नाही आहे माझी जी काय भूमिका असेल ते पुणेकर माझे मायबाप आहेत ज्यांनी मला एक स्थान दिलेलं आहे त्यांच्या मनामध्ये पुणे शहरातले पुणेकर ठरवतील की वसंत भविष्यात काय करायचं पुणेकर म्हटले वसंत मोरेने लढायचं शंभर टक्के वसंत मोरे एकटा लढणार आणि तो पुणेकरांसाठी लढणार पुणेकर म्हटले की नाही थांबायचं मी थांबणार पण मला वाटतं की माझी लढाई सामान्य कुटुंबातला आहे मी एका शेतकरी कुटुंबातला आहे मी कोण जागीरदार नाहीये माझ्या घरातला मी पहिला राजकारणी आहे इथपर्यंत मी पोचलो ना तो मी स्वतःच्या हिमतीवरती पोचलेलो आहे मी कुणाचे खुर्च्या कुणाच्या मी कुबड्या घेऊन मी पुढे आलेलो नाहीये मी माझं स्थान अन्य राजसाहेबांच्या हृदयामध्ये मी माझं स्थान मी तयार केलं होतं आणि त्या स्थानाला कुठेतरी धक्का लावण्याचं काम पुणे शहरातल्या कोर कमिटीने केलेलं आहे त्यामुळे मला वाटतं की अशा लोकांमध्ये त्या कोर कमिटीचं मी एक सभासद आहे आणि मला वाटतं त्या कोर कमिटीमध्ये मला काम करायचं नाही आणि मला इथून पुढे परत बोलवलं जाईल कोर कमिटी बरखास्त करू काय करू परंतु मला त्या लोकांबरोबर कामच करायचं नाही जी लोक शहरामध्ये पक्षाला संपवण्याचा विचार करत असतील अशा लोकांसोबत मला काम करायचं करायचंय त्यामुळे मी आज पक्ष सोडलेला आहे वसंत मोरेना लोकसभा लढवायची होती लोकसभेला लोकसभा लढवण्यासाठी लोकसभा लढवण्यासाठी वसंत मोरे सातत्याने इच्छुक होते आणि आता कुठं लोकसभेसाठी आपल्याला तिकीट मिळत नाहीये अशी शक्यता वाटते त्यामुळे वसंत मोरे राजीनामा दिलाय असं नाहीये मला वाटतं की निवडणूक लढवायची नाही लढवायची हा मान्य राजसाहेबांचा निर्णय परंतु अशा लोकांबरोबर मला राहायचंच नाहीये त्या पक्षामध्ये की ज्या पक्षामध्ये एवढं चांगलं वातावरण शहरामध्ये आहे अगदी दोन हजार सतरापर्यंत पर्यंत त्या शहरामध्ये सेकंड लार्जेस्ट पार्टी म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेना होती मग असं पाच वर्षामध्ये असं काय झालं की आज तुम्ही निगेटिव्ह अहवाल देत आहे मग मी कितीबी प्रयत्न केले कितीबी काही बी केलं तर मग काहीच होणार नाहीये म्हणून मी आज या ठिकाणी असं कुठलं की पक्ष निवडणूक लढवणार नाही काय नाही हा सन्मान्य राजसाहेबांचा आदेश आहे सन्मान्य राजसाहेबांचा तो अधिकार आहे त्यांनी त्याच्या ते बाबतीमध्ये निर्णय घ्यावा मला आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं मी निवडणूक लढायला इच्छुक नाहीये जर निवडणूक मनसेला लढायची असेल तर या जे काही इच्छुक आहेत चार जण चार जण चार पाच इच्छुकांमध्ये कुणालाही साहेबांनी तिकीट देऊन त्यांना निघाली ही नाराजी फायनल आहे का कारण याच्या आधी देखील तुम्ही अनेकदा नाराजी व्यक्त केली पक्ष सोडून जाईल अशी इथपर्यंत तुमची भूमिका येऊन टेकली होती मात्र राजसाहेबांची भेट घेतल्यानंतर तुमची भूमिका बदलली त्यामुळे आता जी आहे ते फायनल आहे का नाही तुमची आताची राजीनाम्याची भूमिका ही फायनल म्हणून मी माझे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये परतीचे सगळे दूर कापलेले आहेत ओके मी कोणत्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये परत जाणार नाही राज ठाकरेंशी तुमचं बोलणं झालं का राज ठाकरेंशी कुठल्या वाटीवर जाणार वसुल मोनीची दिशा पुणेकर ठरवतील येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये माझी जी भूमिका असेल ती मी जाहीर करेल म्हणजे लोकसभा लढवण्याचा लोक निर्णय ठाम आहे का लोकसभा लढवणारच का तेच सांगतोय मी येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये लोकसभेच्या संदर्भामध्ये माझी जी भूमिका असेल ती मी येणार दोन तीन दिवसांमध्ये नक्की करणार कुठल्या पक्षात प्रवेश करणार आहात का अपक्षात म्हणजे कशा प्रकारे निवडणूक मी फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाचा राजीनामा दिलेला आहे ओके मी सदस्यत्व पदाचा राजीनामा दिला आहे सगळ्या पदांचा राजीनामा केलाय मी कुठल्या पक्षात जाणार ही माझी कुठलीच भूमिका मी अजून काहीच जाहीर केली नाही किंवा मी कुठेही जाणार नाही अजूनपर्यंत पुणेकर ज्या बाबतीमध्ये मला ज्या भूमिका सांगतील कारण मी माझं फेसबुक लाईव्ह असेल माझी सोशल मीडिया असेल वेळ पडला तर मी शानवार वाड्यावरती जाऊन त्या ठिकाणी पुणेकरांचा से मागेल

किंवा राजीनामा दिला आतापर्यंत आतापर्यंत बऱ्याच जणांनी राजीनामे माझ्याकडे पाठवले माझ्या व्हॉट्सअपवरती फेसबुकवरती सुद्धा मला अनेक जणांचे राजीनामा आलेले हा वसंत मोरेवरती झालेला अन्याय वसंत मोरे एकटी राजीनामा दिलाय तुम्ही पक्ष संघटना सोडू नका असं मी तिथल्या प्रत्येक पदाधिकाऱ्याने सांगितले परंतु जो तो ज्या निर्णय आणि मला वाटतं की कार्यकर्त्यांनी घेतलेले निर्णय हे याच्यावरती कमीत कमी तुमच्या कार्यक्रमाला तुम्ही शर्मिला ठाकरेंना बोलवलं तथ्य लोकसभेला दिल्लीत पाठवू आणि नंतर साईनाथ बाबरांकडे गेल्यानंतरही तेच म्हटल्या मग या भूमिकेत कुठं तुम्हाला तथ्य वाटतंय का किंवा ही सगळी भूमिका तुम्हाला नाराज करणारी होती का मला वाटते की त्याच्यापेक्षा बहिणींपर्यंत ज्यांनी कुणी या गोष्टी बोलले त्यांनी पण स्वतःचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे नेत्यांना ज्या गोष्टी पोचवल्या जातात ज्या गोष्टी नेत्यांपर्यंत सांगितल्या जातात त्या गोष्टी नेते काय जागेवरती येऊन कुठल्या गोष्टी पाहत नाही पुढे त्यांना ज्या गोष्टी सांगितल्या त्या शरद पवारांची जी भेट घेतली होती त्याच्यानंतर जी चर्चा सुरू झाली त्यावर काय स्पष्ट करण्यात आता असं बोललं जात आहे की जी भेट घेतली होती सन्मान्य खासदार सुप्रियाताई सुळे यांचा मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामधला तो विषय होता त्यामुळे मी त्यांच्याकडे

टक्के माझा जे माझे सर्व सहकारी मित्र आहेत यांच्यासोबत सकाळी एक तास चर्चा केलेली आहे एक तास त्यांच्यासोबत चर्चा करून मी हा निर्णय घेतलाय आणि त्याच्यानंतरनं मी त्या निर्णयापर्यंत आहे मला वाटतं मी कोणत्याही परिस्थितीमध्ये माझ्या निर्णयावरून माघारी फिरणार नाही घेतली तुमचं तडका पडकी शहराध्यक्ष पद काढण्यात आलं तिथून खरं या चर्चेंना सुरुवात झाली का म्हणजे शहराध्यक्ष पद काढल्यामुळे इतर कार्यकर्त्यांना नाव मिळाला का विषय अन्याय पद पासून सुरू झाला काय झालं सगळ्यात महत्वाचं किती दिवस झाले तुम्ही अन्याय सहन केला किती दिवस झाले काय अन्याय दिवस दिवस सर किती दिवस झाले सर सर नेमकं तुमच्यावरती कशा स्वरूपाचा आले होते जर स्पष्टीकरण देऊन सांगा त्याचा तीन वर्ष दोन वर्ष एकवीस ते मला वाटतं शहराध्यक्ष होते बावीस तेवीस चोवीस साधारण दोन वर्ष होऊन गेले दोन वर्षापासून मला वारंवार या गोष्टीला सामोरे जावं लागते गेल्या दोन वर्षामध्ये मी संघटना वाढीसाठी जे प्रयत्न केले आणि मला वाटते की ती संघटना संपवण्यासाठी सगळं कार्यक्रम झाला आणि आता जर शहरामध्ये तुम्ही जाऊन बघताल किंवा सामान्य महाराष्ट्र सैनिकांनी राज ठाकरे दिवसापासून अनेकदा तुम्ही जो परवा एक मिनिट तुम्ही अनेकदा बोलून दाखवला होता नाराजी पक्षवाडीबद्दल तुमची भूमिका तुम्ही नाशिकमध्ये असं काही का कारण अचानक तडकापडकी तुम्ही हा निर्णय घेतला दोन वर्षापासून आवाज उठवता नाशिकमध्ये योग्य मान नाही असं काही पुणे मानाचा मानाचा काय विषय नाही वसमोर जमिनीवरती बसणारा कार्यकर्ता आहे मान आपणाचा विषय नाही आहे परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुणे शहर लोकसभा लढू इच्छित नाही पुणे शहरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद नाही आदल्या दिवशी ज्यावेळेस अन्य राजसाहेब पुण्यामध्ये आले होते त्या टायमाला पुणे शहरामध्ये शाखाध्यक्षांच्या कुणी मिटिंगा घेतल्या कुणी शाखा अध्यक्षांना सांगितलं की उद्या जर आज साहेबांनी तुमची मिटिंग घेतली तुम्हाला बोलवलं तर तुम्ही तिकडं सांगा की शहरामध्ये जेमतेम वातावरण आहे वातावरण निवडणूक लढण्यासारखं वातावरण नाही आहे असं तुम्ही कार्यकर्त्यांना बोलून घेऊन जर सांगत असताल म्हणजे ह्याचा अर्थ तुम्हाला निवडणूक लढू द्यायची नाही आहे महाराष्ट्र सैनिकाला निवडणूक लढायची होती परंतु जे नेते या नेत्यांना निवडणूक लढून द्यायची नव्हती म्हणून जो अहवाल पाठवला गेला मुंबईला तो निगेटिव्ह पाठवला गेला

परंतु पक्ष संघटना संपवणारी विचार संपवले माझी नव्हे वसंत मोरे कुठल्या वसंत मोरे कुठल्या पक्षात वसंत मोरेना दुसऱ्या कुठल्या पक्षाकडून ऑफर आहे का आणि दुसऱ्या कुठल्या पक्षात वसंत मोरे प्रवेश करणार आहे का ऑफर आली का

मला बघा मला टाळू द्या नाही टाळू द्या पण मी तर कोणत्याही प्रश्न करते मला त्या ठिकाणी थांबायचंच नाही आहे ज्या ठिकाणी साहेब साहेबांच्या ठिकाणी साहेब मुंबईला असतात परंतु पुण्यामध्ये जो वारंवार कुठल्या कार्यक्रमांना न बोलवणे आल्यानंतर आल्यानंतरनं त्या कार्यक्रमामध्ये न थांबणे किंवा माझे जे आत्ता मी कार्यक्रम पुणे शहरामध्ये महाराष्ट्र निर्माण सेना म्हणून सात ते आठ कार्यक्रम घेतले या कुठल्याही कार्यक्रमाला कुठल्याही पदाधिकारी काल कॅम्पमध्ये एक कार्यक्रम झाला म्हणजे त्या कार्यक्रमाला का एक पदाधिकारी आला तो पदाधिकारी स्टेजवरती चढण्याच्या अगोदरच तो निघून गेला तो थांबला सुद्धा नाही मला त्या ठिकाणी बघितल्यानंतर म्हणजे मी नक्की आहे पक्षामध्ये मी काय दहशतवादी आहे का मा मी मान्य राजसाहेबांचे फोटो लावलेत पक्षाचे झेंडे लावलेत पक्षाचा कार्यक्रम घेतो आणि पक्षाचे पदाधिकारी स्टेजवरती येण्या अगोदर चार वेळा वे विचार करतात बसून बरोबर वगैरे मग मला असं वाटते की माझ्या बरोबर राहणारे कार्यकर्त्यांना जर अशा पद्धतीने त्रास होत असेल आणि ते पुण्यात पदाधिकारी देत असतील तर का राहायचं सांगतात भूमिका आहे तुमची भूमिका तुम्ही राज ठाकरेंपर्यंत देखील पोहोचवली अनेकदा वेळोवेळी अशा प्रकारे तुम्ही नाराजी देखील व्यक्त केली पण राज ठाकरेंना हे कळत नाही का की वसंत मोरेंवर अन्याय होतो मला अमित साहेब असतील मी दहा ऑक्टोबरला अमित साहेबांपुढे सुद्धा गोष्टी दिवशी ज्यावेळेस मान्य अमित साहेब माझ्यासोबत एक तास बसली होता मी दहा ऑक्टोबरला सुद्धा या सगळ्या गोष्टी मान्य अमित साहेबांच्या पुढे मांडलेल्या ना त्यावेळेस मान्य अमित साहेबांना गोष्टी परंतु त्याच्यानंतर मग नाही बाबतीमध्ये काही भूमिका झाल्या नाही कोण कशा पद्धतीने काम करत आहे आणि कसं पद्धतीने पक्षांनी लढलंच नाही पाहिजे पक्षांनी इथं निवडणूक लोकसभेची लढली नाही पाहिजे असं वातावरण लोकांनी तयार केलं त्यामुळे मला वाटतं की जर अशा पद्धतीने तुम्ही जर निगेटिव्ह अप्रोच जर पाठवणार असाल तर जेणेकरून ते चुकीचं ठरण आणि सामान्यातला सामान्य कार्यकर्ता जो खाली काळागामध्ये त्याच्यावरती नाही ಹರಕರ <Giro entender> <tokoy motion> <giro avez> <giro> तुमच्या झालेला आहे तुम्ही नावं कोणाची घ्या नाही मला वाटते की सामान्यात सामान्य महाराष्ट्र सैनिकाला विचारलं ना पदाधिकाऱ्याला तर तो सांगू शकेल हरकत काय नाव आता सगळ्या गोष्टी समोर येतील तात्या नुकत्याच झालेल्या म्हणजे भाजपकडून अनेक आमदारांना म्हणजे पक्षात प्रवेश केला जातोय मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री देखील त्याच्यात भाजपमध्ये प्रवेश होत तुम्हाला देखील भाजपकडून अशा काही दमदाटी ऑफर काही आहे का नाही वगैरे आहे माझ्याकडे जे आहे ना ते स्वकाष्ट इन्कमिंग खूप आहे भाजपमध्ये तुमचं तुम्हाला भाजपमध्ये इन्कमिंग असेल मला वाटते की मला तसा कुठला निरोप नाहीये आणि तसं काय वाटत असेल असं काय माझ्याकडे ईडी बीडी असं काय येऊ शकत नाही काय काय सगळं भाजपला निरोप आला नगरसेवक होते एकही आमदार नव्हता आणि असं असताना तुम्हाला असा विश्वास उठरू असतो की लोकसभा आपल्याकडे आली पाहिजे जिंकली पाहिजे कशाच्या जोरावर तुम्ही म्हणू शकता की मनसे जिंकू शकते जागा दुसरी गोष्ट नाहीये दुसरीकडे भाजपकडून निरोप नाही पण अनेक पक्षांच्या ऑफर आहेत म्हणजे महाविकास आघाडीतल्या पक्षांच्या ऑफर आहेत तर त्या तुम्हाला का विश्वास असा वाटतोय की म्हणजे पुणे लोकसभेची जागा जिंकेल असं तुम्हाला का वाटतं भाजपकडून युरोप नाही आणि बाकी पक्षांकडून युरोप आहे तर महाविकास आघाडीतल्या पक्षांकडून युरोप आहे असं तुम्ही म्हणताय असं म्हटलं तुम्हाला सांगितलंय की आता हे आत्ता जी ऑफर नाही आहेत ऑफर ह्या पूर्वधीपासून आहेत त्या तुमच्या जग जाहीर मी केलेल्या आहेत पुन्हा एकदा सांगा कुठल्या कुठल्या सगळ्या तुम्हाला लोकांना माहिती नाही मला मागच्या वेळेस ज्यावेळेस काही विषय झाले होते त्यावेळेस शिवसेना असेल राष्ट्रवादी असेल अजित पवार की अरे रहा आता वेगळे तुम्ही ठरवा आता तुतारी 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 घेणार का आधी এক নম্বৰ হা